तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील उपनगर परिसरामध्ये, म्हणजेच नाशिक पुणे हाईवे जवळ. नाशिक पुणे हाईवे पासून आपला प्रोजेक्ट हा फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि या ठिकाणी आज आपण बघणार आहोत टू बी एच के आणि three B H K premium flat. Location एकदम जबरदस्त आहे. लोकेशनसाठी आपण हे समोर बघू शकतो, या ठिकाणी आहे हा मातोश्री नगरचा बोर्ड आणि या बोर्ड पासून अगदी जवळच या ठिकाणी आहे हा बारा मीटर रोड आणि या रोडला लागून आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट जो की आहे एस एम पार्क. या ठिकाणी आपल्याकडे तेराशे अठ्ठ्याण्णव स्क्वेअर फीट मध्ये थ्री बी एच के उपलब्ध आहे आणि तसंच एक हजार सत्तावीस स्क्वेअर फीट मध्ये टू बी एच के उपलब्ध असणार आहे. आज आपण हा पूर्ण प्रोजेक्ट बघणार आहोत आणि याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आणि सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. मातोश्री नगर हा परिसर आहे उपनगरचा, ज्या ठिकाणावरनं नाशिक पुणे हायवे फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर द्वारका देखील फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि त्यासोबतच नाशिक रोड रेल्वे स्टेशन फक्त चार किलोमीटरच्या अंतरावर आहे. पूर्ण डेव्हलप एरिया आहे, मार्केट एरिया आहे, सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या प्रोजेक्टच्या जवळपासच बघायला मिळतात. आणि त्यासोबत हा बारा मीटर रोड असल्यामुळे या रस्त्याला सर्व ग्रोसरी, मेडिकल आणि बरेचसे शॉप आपण या ठिकाणी बघू शकतो. म्हणजे आपल्या प्रोजेक्टच्या समोर पण बरेचसे शॉप देखील इथे बघायला मिळतात. सुरुवातीला ही असणार आहे तुमची पार्किंग. प्रत्येक फ्लॅटसाठी ते आपल्याला अलॉटेड पार्किंग या ठिकाणी बघायला मिळते. आपल्या पार्किंग मधून पुढे आल्यावर ही असणार आहे तुमची एंट्रन्स लॉबी. समोरच्या बाजूला आहे आपली लिफ्ट. लिफ्ट आता काम आहे अंडर कन्स्ट्रक्शन, पूर्ण प्रोजेक्ट असणार आहे. या प्रोजेक्टचं पोझिशन हे तुम्हाला फक्त दीड ते दोन महिन्यामध्ये मिळून जाईल. तर अशी झाली तुमची पार्किंग. आता सर्वात महत्वाचा आहे आपला फ्लॅट, तो देखील बघूया. चला, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला एका मजल्यावर जवळपास तीन फ्लॅट बघायला मिळत आहेत, जे आपल्याला बाजूबाजूला बघायला मिळतात. वास्तूप्रमाणे आपला प्रत्येक फ्लॅटचे डोर आणि पूर्ण घर बघायला मिळतं. म्हणजे जवळपास नव्याण्णव टक्के वास्तूप्रमाणेच वर्क तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहे. तर ही तुमची लॉबी आहे आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपला हा मेन डोर. आता आपण हा एक टू बी एच के बघतोय जो की आहे एक हजार सत्तावीस स्क्वेअर फीटचा. सुरुवातीला इथे असणार आहे आपला मेन डोर, ज्यासोबत प्रीमियम कंपनीची डोर लॉक मिळणार आहेत आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया.
तर हा असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया, जो तुम्हाला मिळतो अकरा फूट बाय सतरा फुटाच्या साईज मध्ये, ज्यामध्ये आपल्याला इथे एक सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केली जाणार आहे. जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला घरामध्ये मिळणार आहे ही सर्व आपल्याला मायटेक कंपनीची बघायला मिळेल. बाकी हा तुमचा लिव्हिंग एरिया आणि लिव्हिंग एरियाला समोरच्या बाजूला अटॅच आहे तुमची बाल्कनी, जिथे आपल्याला फ्रेंच डोअर मिळतोय. त्यासोबत समोरच्या बाजूला आपल्याला इथे एसीच्या रेलिंग मिळणार आहे आणि त्यासोबत टफन ग्लास देखील. बाकी हा समोर आपण बघू शकतो हा आहे आपला मेन बारा मीटर रोड. समोर आपण बघू शकतो या ठिकाणी आपल्याला मातोश्री नगरचा बोर्ड देखील बघायला मिळतो आणि त्यासोबतच एनएमसीचं गार्डन देखील आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त शंभर मीटरच्या अंतरावर आहे. असा तुमचा हा रोड, ही तुमची बाल्कनी. आता बघूया आपण आपलं किचन. आणि त्यानंतर हे असणार आहे तुमचं किचन. साईज बघू शकता, जवळपास साडे चौदा फुटाची साईज तुमच्या किचन मध्ये बघायला मिळते. त्यासोबतच समोरच्या बाजूला हा आहे तुमचा मेन प्लॅटफॉर्म. त्यासोबतच किचन मध्ये सर्व इलेक्ट्रिक पॉईंट जे की गरजेचे आहेत सर्व काही मिळत आहेत. एक मोठी विंडो आहे ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्याला आपल्या किचन मध्ये मिळणार आहे. किचन एरिया अतिशय उत्तम. त्यानंतर इथून पुढे आल्यावर या ठिकाणी असणार आहे आपलं फर्स्ट कॉमन वॉशरूम, ज्या ठिकाणी आता फिटिंग लागायची का बाकी आहेत ते पण आता लवकरच लागतील, म्हणजे जवळपास एक महिन्यामध्ये सर्व नवे फिटिंग देखील आपल्या इथे बघायला मिळणार आहे. तर हे झालं आपलं फर्स्ट वॉशरूम आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपला फर्स्ट बेडरूम. हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला अकरा फूट बाय बारा फुटाची. जेवढे इलेक्ट्रिक स्विच गरजेचे आहेत सर्व मिळत आहेत. एक मोठी बॉक्स विंडो आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे आणि त्यासोबत या बेडरूमचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे एक स्पेशियस मोठी बाल्कनी देखील. आणि ही आहे तुमची बाल्कनी. बाल्कनी मोठी मिळते म्हणजे आठ फूट बाय अकरा फुटाची तुमची मोठी बाल्कनी या ठिकाणी बघायला मिळते. ती फक्त या फर्स्ट फ्लोअर साठी असणार आहे. बाकी वरच्या फ्लोअरला आपल्याला अशी बाल्कनी मिळणार नाही, फक्त फर्स्ट फ्लोअर साठी आपल्याला एवढी मोठी बाल्कनी मिळणार आहे. यामध्ये देखील आपल्याला समोरच्या बाजूला पूर्ण एसएस ची रेलिंग आणि टफन ग्लास मिळणार आहे. हा झाला तुमचा बाल्कनीचा एरिया. फर्स्ट बेडरूम पण बघितला. आता आपला सेकंड मास्टर बेडरूम बघूया, चला. आणि त्यानंतर हा आहे तुमचा मास्टर बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला दहा फूट बाय अकरा फुटाची. समोरच्या बाजूला आहे आपलं हे अटॅच वॉशरूम, जे की आपल्याला इथे चांगल्या मोठ्या साईज मध्ये बघायला मिळतंय. सेम फिटिंग आपला बाकी आहे, ज्या ठिकाणी आपला वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केला जाणार आहे आणि त्यासोबतच या ठिकाणी असणार आहे आपली बॉक्स विंडो. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा प्रोजेक्ट. जसं आपण टू बीएचके बघितला त्याचप्रमाणे सेम क्वालिटी मध्ये आपल्याला थ्री बीएचके देखील मिळणार आहे. प्रोजेक्ट हा अंडर कन्स्ट्रक्शन आहे. जवळपास दोन किंवा अडीच महिन्यामध्ये पूर्ण प्रोजेक्ट हा रेडी होऊन जाणार आहे. तुम्हाला परिचय देखील या प्रोजेक्टचं मिळून जाईल.
प्राइसिंग जर बघितली तर या ठिकाणी आपला आहे हा टू बी एच के जो आहे एक हजार सत्तावीस स्क्वेअर फीटचा, जो तुम्हाला मिळणार आहे सर्व खरेदी खर्चासह अडतीस लाख एकावन्न हजारामध्ये. आणि यामधला मोठा म्हणजे थ्री बी एच के जो की आहे तेराशे अठ्ठ्याण्णव स्क्वेअर फीटचा, हा तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह बावन्न लाख एकावन्न हजार मध्ये मिळणार आहे. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिला आहे, नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर असं आहे प्रोजेक्ट. लोकेशन आहे उपनगरचं अयोध्यानगर मातोश्री नगरमध्ये. नाशिक पुणे हायवे पासून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर आपला आजचा हा प्रोजेक्ट आहे आणि त्यासोबतच बारा मीटर रोड देखील असणार. तर असा आहे प्रोजेक्ट. आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.